मित्रांनो, हिवाळ्यात विविध प्रकारच्या भाज्या बाजारात उपलब्ध असतात. काही भाज्या तर अशा आहेत ज्या हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात व स्वस्त दरात उपलब्ध असतात, ज्यामुळे खिशाला त्रास न होता पूर्णतः या भाज्यांचा आस्वाद घेता येतो. अशीच एक भाजी म्हणजे हिरवे वाटाणे. उन्हाळ्यात जसे फळांमध्ये आंब्याला प्राधान्य मिळतं, तसंच हिवाळ्यात भाजीपाल्यांमध्ये वाटाण्यालाही प्राधान्य दिलं जातं. लोक यापासनं बनवले गेलेले अनेक खाद्यपदार्थ अगदी आवडीने खातात. आवडीने खाल्ले जाणारे हे हिरवे वाटाणे आपल्या शरीराला काय परिणाम करतात हे जाणून घेणं ही महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आज आपण हिरवे वाटाणे अर्थात मटार खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात या विषयावर बोलणार आहोत. वाटाणे हे हिरव्या शेंगात आढळणारे लहान गोल दाणे असतात. ही वनस्पती फेबेसिया कुळातील आहे. ताज्या हिरव्या वाटाण्यांना मराठीमध्ये मटार, हिंदीमध्ये मटर, इंग्लिशमध्ये Green peas व संस्कृतमध्ये वर्तुल कलाय या नावांनी ओळखलं जातं. वाटाणे हे अनेक प्रकारच्या अन्नपदार्थांमध्ये वापरले जातात. हिवाळ्यात वाटाण्याशिवाय क्वचितच कोणतीही भाजी तयार होते. वाटाणे केवळ भाज्या बनवण्यासाठी वापरले जात नाहीत, तर ते डाळ, पराठे, पॅटिस, सँडविचेस इत्यादी इतर पदार्थांमध्ये देखील वापरले जातात. अनेक खाद्यपदार्थांमध्ये वापरले जाणारे वाटाणे ही एक भाजी नसून पोषक तत्वांचं पॉवर हाऊस आहे. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत carbohydrates, vitamin A, vitamin C, vitamin K, B complex vitamins, iron, zinc, magnesium, potassium, phosphorus, dietary fibre, proteins, antioxidants इत्यादी, ज्यामुळे ते कोणत्याही आहारात एक निरोगी भर घालतात. आता आपण हिरवे वाटाणे खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात हे देखील जाणून घेऊया. मित्रांनो, वाटाणे आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजांनी परिपूर्ण असतात. ही पोषक तत्व संपूर्ण आरोग्य राखण्यास, रोगप्रतिकारक शक्तीला आधार देण्यास आणि दैनंदिन कामांसाठी आवश्यक असलेल्या ऊर्जा उत्पादनास चालना देण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. वाटाणे हे आहारातील फायबर्सचा एक उत्कृष्ट स्रोत आहेत, जे पचनक्रिया निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक आहे. फायबर आतड्यांच्या नियमित हालचालींना मदत करतं, बद्धकोष्ठता प्रतिबंधित करतं आणि निरोगी आतडे राखण्यास मदत करतं. शिवाय फायबर शरीरातून वाईट कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास प्रोत्साहन देऊन बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकतं.
कमी कॅलरीज आणि उच्च फायबर पातळी व प्रोटीन्समुळे वाटाणे वजन व्यवस्थापनास एक प्रभावी भर असू शकतं. वाटाण्यातील फायबर्समुळे जास्त काळ पोट भरलेलं राहतं व जास्त खाल्लं जात नाही, ज्यामुळे एकूणच कॅलरी इंटेक कमी होतो आणि वजन कमी करण्यास समर्थन देतं. वाटाण्यांमध्ये फ्लेव्होनॉइड्स, कॅरोटेनॉइड्स आणि फिनॉलिक ॲसिडसारखे अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे मुक्त रेडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून पेशींचं संरक्षण करण्यास मदत करतात. हे अँटीऑक्सिडंट्स इन्फ्लमेशन आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करून रोगप्रतिकारक शक्तीला आधार देतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत होते. वाटाण्यातील पोटॅशियमचं प्रमाण रक्तवाहिन्यांना आराम देऊन रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं, ज्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. या व्यतिरिक्त वाटाण्यातील फायबर्स कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं आणि हृदयरोगाचा धोका कमी करतं. वाटाणे हे व्हिटॅमिन के चा चांगला स्रोत आहेत, जे हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. वाटाण्याचं नियमित सेवन केल्याने हाडांची घनता सुधारते आणि हाडे मजबूत होतात. वाटाण्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे डोळ्यांच्या आरोग्याचं संरक्षण करण्यासाठी ओळखले जातात. हे घटक वयानुसार होणारे मॅक्युलर डिजनरेशन आणि मोतीबिंदूचा धोका कमी करण्यास मदत करतात, जे वृद्ध व्यक्तींमध्ये दृष्टी कमी होण्याची सामान्य कारणे आहेत. वाटाण्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतं, यामुळे वाटाणे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही, जे मधुमेहाच्या रुग्णांसाठी महत्त्वाचं आहे. हिरव्या वाटाण्यांमध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे, विशेषतः व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए, ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून संरक्षण करतं आणि कोलेजन उत्पादनास समर्थन देतं, ज्यामुळे निरोगी त्वचेला हातभार लागतो. तर मित्रांनो, आपण पाहिलं की आहारात वाटाण्यांचा समावेश केल्याने पचनक्रिया सुधारणे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यापासून ते त्वचा आणि डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यापर्यंत अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात आणि म्हणूनच त्यांच्या उपलब्धतेनुसार नियमित व प्रमाणात यांचं सेवन करणं गरजेचं आहे. परंतु एखाद्या खास विकारावर उपचार म्हणून जर तुम्हाला याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.